स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी, गुंटूर मिरची दोनशे ऐंशी, लवंगी मिरची दोनशे चाळीस, बॅडगी मिरची तीनशे वीस, काश्मीरी मिरची पाचशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा तीनशे नव्वद, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे साठ. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
माझी उमेदवारी कोणाला पाडण्यासाठी नव्हे तर पलूस येथे ओबीसी बहुजनचे प्रकाश शेंडगे यांचा खुलासा.
आपली जी उमेदवारी आहे ती अ, काँग्रेसच्या उमेदवाराला फाईट करण्यासाठी अ, म्हणजे क्रॉस वोटिंगसाठी होते असे जो आपल्यावर आरोप होतो, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आमचं आमची तर वोट बँक सिक्स्टी पर्सेंट आहे. आम्हाला कुणा मतात मताचं आम्हाला कुणाला हे विभागणी करणं असलं आमचं नाही. आमचा आमची लढाई जी आहे ती जिंकण्यासाठी आहे आणि आम्ही कुठल्या काँग्रेसची मतं खायची आहे किंवा ह्या उमेदवाराला पाडायचं आहे किंवा भाजपला पाडायचा, आमचा कुणाला पाडायचा विषय नाही. आमचा प्रश्न जो आहे तो आमचा ओबीसीचा उमेदवार जो आहे तो शंभर टक्के निवडून निवडून येणार आहे. हे आमचं विजयाचं गणित आहे. आम्हाला कोणाचं पाडायचं गणित नाही आहे. आम्ही निव शंभर टक्के निवडून येणार म्हणजे निवडून येणार, कारण आमची वोट बँकच तेवढी आहे ना.
पलूस येथे ओबीसी बहुजनचे प्रकाश शेंडगे यांची टीका. पलूस येथे सांगली लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात ओबीसी भटके विमुक्त समाजाची आढावा बैठक संपन्न झाली. ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी आमदार आणि लोकसभेचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना तालुकाध्यक्ष प्रशांत लेंगरे, माजी उपनगराध्यक्ष संदीप शिसाळ, पलूस व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कुमार माळी, निवांत कोळेकर, उत्तम जानकर, सागर कांबळे, प्रवीण गलांडे, सूरज डाळे, अक्षय माने, अक्षय जाधव, संजय वाघमोडे, साजिद मुल्ला, गणेश माने सहित बहुसंख्य ओबीसी समाज उपस्थित होता.